संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. एक जुलै रोजी अंकली चौकात शक्तिपीठ विरोधात रास्ता रोको, शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीची वज्रमूठ. शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याचे आश्वासन विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. त्या आश्वासनाला सरकारने हरताळ फासत बारा जिल्ह्यात जमीन मोजणीस पोलीस बंदोबस्तास सुरुवात केली आहे. सरकारच्या या कृतीला महाराष्ट्रातील शेतकरी जोरदार प्रतिकार करीत आहेत आणि मोजणी बंद पाडत आहेत. सरकारच्या या कृतीच्या विरोधात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. आज सांगलीत बाधित शेतकरी प्रतिनिधींची बैठक पार पडली आणि एक तारखेस अंकली चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या अगोदर संवाद दूत म्हणून आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी हकलवून लावलं. त्यानंतर कोणतेही अधिकारी गावात आल्यास त्यांना काळे फासून त्यांची धिंड काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर कोणीही अधिकारी गावात आले नाहीत. शेतकऱ्यांचा विरोध मोडून काढण्यासाठी गावोगावी मोजणी करताना पोलीस बंदोबस्त पाठवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. कवठेमहांकाळ, तासगाव, मिरज तालुक्यातील सर्वच गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित येत आपापल्या गावातून संवाद दूत म्हणून आलेल्या अधिकाऱ्यांना अक्षरशः पळवून लावलं व कोणताही संवाद न करता अधिकाऱ्यांना आल्या पावली परत फिरावे लागले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्याकरता शेतकऱ्यांच्या घरावर नांगर फिरवत असतील तर महाराष्ट्रातील शेतकरी अशी हुकुमशाही प्रवृत्ती चालू देणार नाही, हे शेतकऱ्यांनी या अगोदर देखील दाखवून दिलं आहे. आताही शेतकऱ्यांवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न शेतकरी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समिती यांच्या वतीनं सरकारला देण्यात आला आहे. शक्तिपीठमुळे शेतकऱ्यांचे, शेतीचे आणि पर्यावरणाचे फार मोठं नुकसान होणार आहे. सांगली परिसरातील गावांना महापुराचा धोका वाढणार आहे. शेतकऱ्यांच्या पुढील अनेक पिढ्यांचे नुकसान होणार आहे. हे सरकारला अनेक वेळा सांगून देखील मुख्यमंत्री आणि त्यांचे सरकार आपला हट्ट सोडायला तयार नाहीत. म्हणून ही लढाई अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. ही लढाई जशी रस्त्यावर राहील तशी आमच्या गावात आणि शेतात राहील. त्याचा पहिला हिसका गावात आलेल्या अधिकाऱ्यांना दाखवला आहे. पुढेही दाखवू, पण महामार्ग होऊ देणार नाही. आमची शेती वाचवू, त्यासाठी रक्त सांडायची देखील आमची तयारी आहे.
दिनांक एक जुलै हा कृषी दिन आहे. विधानसभेचे अधिवेशन चालू होत आहे, म्हणून या दिवशी रास्ता रोको करणार आहोत. सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावातील शेतकऱ्यांनी तसेच महापूर बाधित जनतेने एक जुलै रोजी दहा वाजता अंकली चौकात मोठ्या संख्येने या आंदोलनासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे आणि शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. महेश खराडे, सतीश साखळकर, प्रवीण पाटील, प्रभाकर तोडकर, उमेश एडके, पैलवान विष्णुपंत पाटील, यशवंत हरगुडे, राजाराम माळी, सतीश माळी, अण्णासाहेब जमदाडे, सुरेश पाचुंब्रे, अधिकराव शिंदे, रवींद्र माळी, भीमान्ना खाडे, एकनाथ कोळी, उत्तम शिंदे, रघुनाथ पाटील, विलास पाटील, भाऊसाहेब लांडगे, मुरलीधर निकम उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करा या प्रमुख मागणीसाठी मंगळवार दिनांक एक जुलै रोजी अंकली या ठिकाणी रत्नागिरी नागपूर हायवेवरती अंकली या ठिकाणी सकाळी दहा वाजता चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये आता मोजणीला प्रारंभ झाला असला तरी सात जुलैपासून तासगाव सात जुलै ते सात ऑगस्ट या काळामध्ये तासगाव मिरज या तालुक्यामध्ये मोजणी होणार आहे. त्यामुळे ही संपूर्ण मोजणी आम्ही बंद पाडू. जे अधिकारी मोजणीसाठी येतील त्यांना ठोकून काढू आणि या आंदोलनामध्ये महिला जे अधिकारी येतील त्यांना बांगड्या भरल्याशिवाय सोडणार नाहीत. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या पोलीस अधीक्षकांना आणि पोलिसांनाही आमचं आव्हान आहे की शेतकऱ्यांच्या जमिनी चोरण्याचा धंदा दरोडेखोरी जर राज्य शासन करत असेल तर त्या दरोडेखोरांना साथ देण्याऐवजी शेतकऱ्यांना साथ द्या अशा पद्धतीचं आव्हान करतो. पोलीस आणि शेतकरी असा संघर्ष आम्हाला नको आहे, पण पोलीस जर संघर्षावर उतरले तर आम्ही दोन हात करायला सज्ज झालेलो आहोत. आणि म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की येत्या एक जुलै रोजी मंगळवारी मोठ्या संख्येनं बायका पोरांसह महिलांसह मोठ्या संख्येनं अंकली या ठिकाणी जमावं अशा पद्धतीचं आव्हान या.